Jalgaon मध्ये दलित असल्याच्या कारणावरून तरुणाला शिक्षकाची नोकरी नाकारल्याचा आरोप करण्यात आला. Jalgaon च्या जामनेरमधील एका शाळेमधील हा धक्कादायक प्रकार आहे. मुख्याध्यापिकेविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. भूषण चव्हाण या तरुणानं जामनेरमधील शाळेत शिक्षक पदासाठी अर्ज केला होता. भूषण चव्हाण यांची शिक्षक पदासाठी निवड सुद्धा झाली होती, करारही झालेला, मात्र कामावर रुजू करून घेतलं गेलं नाही. जाब विचारण्यासाठी गेल्यावर दलित असल्याच्या कारणावरून नोकरी नाकारल्याचं उघड झाल्याचा आरोप केलाय. भूषण चव्हाण यांच्या तक्रारीनंतर जामनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी एप्रिल महिन्यामध्ये तिथं इंटरव्ह्यूला गेलो होतो. त्यांनी मला सिलेक्ट केलं होतं. डॉक्युमेंट्स ओरिजिनल माझे जमाई केले होते जैन इंटरनॅशनल स्कूलने. आणि जू जूनला सोळा जूनला शाळा चालू होईल तेव्हा तुम्ही यायचं. पण मग जेव्हा शाळा चालू झाली ना, त्यांनी मला कॉल पण नाही केला, काहीच इन्फॉर्मेशन दिली नाही की कधी जॉईन करायचं आहे.
काही कागद फाडून टाकले आणि थोडं जातीवाचक असे शब्द उच्चारले आणि त्यांना काढून दिलं. त्यांचा जो काय अपमान झाला त्याच्याबद्दल त्यांनी तीस तारखेला जामनेर पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीची तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास मी सध्या करत आहे.
याबाबत आता सखोल चौकशी करून पुढची कारवाई आम्ही डिसिजन घेऊ. तर माहिती घेण्याचं काम सुरू आहे आमच्या स्तरावरून, त्यानंतर पुढची कारवाई निश्चित केली जाईल.
काहीतरी तो मातंग समाजाचा असल्यामुळे त्याला शिक्षकाची नोकरी नाकारली असं प्रकरण आहे.
तेच ना, ती माहिती घेतल्यानंतरच पुढची दिशा आपल्याला ठरवता येईल.